आपण निर्णय घ्यावा हे आपण त्यांना ऑन पेपर कळवलं की पुढं त्यांनी काय करायचं हा नंतरचा भाग आहे. काय होतं, ज्यावेळेला अहवालावरून पैसे मागवले जातात ना, त्यावेळेला खाली कागदावर काहीच नसतं. नाही.
बस बस
त्यांची एक बाईट घ्या सरांची.
नाही, ते आपलं झाल्यावरती त्यांच्याशी जो विषय आहे की शिरवळ लोणंद सातारा रस्ता आता मंजूर होतोय, म्हणजे झालेलाच आहे, त्याला काय पावणे पाचशे कोटीचं निधी पडून ते काम लवकरच सुरू करतायत. आणि याच्या संदर्भामध्ये जो लोणंदचा सेक्शन आहे त्याचा हा रस्ता येऊन शिरवळ चौक किंवा बस स्टँड आणि बस स्टँडपासून अहिल्यादेवी स्मारक आणि इकडून गोटेमाळ हा जो सेक्शन आहे हा मेन आपल्या शहरातून जातोय. तर ज्या वेळेला त्यांचं पूर्णपणे त्यांचं म्हणणं आहे की बावीस मीटरपर्यंतचं हे त्यांचा एरिया आहे थोडक्यात, आणि ऑब्व्हियसली पहिल्यापासून त्या बावीस मीटरवरती मालकी हक्क ऑन रेकॉर्ड त्यांचा आहे, त्यामुळं ॲक्विजिशन किंवा हा विषय त्यांच्यासाठी नसला किंवा तो चर्चेचाही आज विषय नसेल, पण मुद्दा हा आहे की ज्यावेळेला हा हायवे होणार आहे त्यावेळेला जे मार्किंग आहे ते जी सगळी मेन रोडला व्यापाऱ्यांचे सगळे किंवा छोटे दुकानदार असतील काय असेल त्यांच्या पायऱ्यांपर्यंत किंवा उंबरठ्यापर्यंत हा रस्ता पोहोचतोय. आणि ह्या याच्यामध्ये जर डायरेक्ट दारात किंवा उंबऱ्यालाच रस्ता आला तर स्वाभाविक आहे की कुठलाही व्यापारी असेल किंवा दुकानदार असेल त्याच्या दारात आलेल्या व्यापाऱ्या म्हणजे ग्राहकाला कुठं पार्किंगची स्पेस किंवा ह्या सगळ्या गोष्टींच्या अडचणी तिथनं पुढं सुरू होणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे मागच्या अनेक दिवसांपासून आपण लोणंदची ट्रॅफिकची समस्या आहेच आणि परत त्यात भर पडणारे म्हणजे हे सगळे हेवी ट्रॅफिक सुरू होईल, तर त्याच्यामुळं परत उद्भवणारे प्रॉब्लेम्स, ट्रॅफिक जॅम आणि दरवर्षी आपण अनेक ॲक्सिडेंट्स बघतोय इथं. तर ह्या सगळ्या गोष्टी वाढण्यापेक्षा जो काही हा शहरातला मूळ रस्ता आहे तो पण व्यापारी पेठेत नुकसान होऊन किंवा बाहेरच्या ज्या काही हायवेचं ट्रॅफिक आहे हे गावातनं जाऊ नये याच्या संदर्भात पहिलंही मागणी झालेली आहे. आणि आज मागणी हीच आहे की हे जो काही डी पीमध्ये आपण बाहेरून रस्ता ठेवलेला आहे त्या रस्त्यावरून हे नॅशनल हायवेचं जे काही आहे तो बायपास रोडनी ते ट्रॅफिक वळवलं गेलं पाहिजे, लोणंद शहरातून हायवेचं ट्रॅफिक जाऊ नये. आणि या संदर्भात येणाऱ्या मीटिंगमध्ये आपण तो विषय घ्यावा पत्रव्यवहाराच्या ह्याच्यातून, आपल्या अधिकारातून, आणि त्याच्या संदर्भात हे जे काही एक नागरिकांची भावना आणि अडचणी तुमच्यापर्यंत आलेल्या आहेत, त्याचबरोबर मागच्या काही दिवसांमध्ये व्यापारी पेठेतील सुद्धा अनेक लोकांनी ही व्यथा मांडलेली आहे. पण थोडंसं त्याला एक आपण म्हणूयात की एक प्रशासकीय लेवलवरती आणि नगरपंचायत लेवलवरती सुद्धा याबद्दल चर्चा होऊन त्या लोकभावनेचं पुढं वरती कळवण्यात यावं असं आमची या ठिकाणी मागणी आहे की जेणेकरून हे लोकांच्या मागणीला कुठेतरी एक आधार मिळेल आणि ह्या पुढच्या अडचणींना परत आपल्याला सामोरे जायची वेळ येऊ नये. या नवीन महामार्गाचं नुकतंच त्याला मान्यता मिळालेली आहे आणि या नवीन प्रकल्पांचं निश्चितपणे आम्ही स्वागत करतो. आज या ठिकाणी आम्ही लोणंद नगरपंचायतमध्ये मुख्याधिकारी साहेबांची भेट घेऊन आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे की हा जो रस्ता लोणंद शहरातून जातोय या रस्त्यामुळं अनेक अडचणींना नागरिकांना सामोरं जावं लागणार आहे. कारण हा रस्ता लोणंद शहरातून जाताना जो बावीस मीटरचा हा रस्ता झाल्यानंतर या बाजारपेठेतील सर्व दुकानांच्या उंबरठ्यापर्यंत हा रस्ता जाणार आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला ह्या मोठ्या मल्टी ॲक्सिलच्या गाड्याची वाहतूक सुरू होईल त्यावेळेला या दुकानदारांची, त्यांच्याकडे येणाऱ्या ग्राहकांची अडचण होणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हे बाजारपेठ आणि हे व्यापारपेठ हे परत उद्ध्वस्त होईल. त्याचबरोबर ही हायवेचं जे ट्रॅफिक आहे या ट्रॅफिकमुळं परत शहरामध्ये अगोदरच ही वाहतुकीची समस्येला लोकांना तोंड द्यावं लागतंय आणि पुन्हा या समस्या इथून पुढं वाढणार आहेत आणि त्याच्याकरता हा रस्ता लोणंद शहरातून जाऊ नये. त्याचबरोबर दरवर्षी अनेक ॲक्सिडेंट्स या ठिकाणी होत असतात. या मोठ्या गाड्यांच्यामध्ये पुन्हा या ॲक्सिडेंट्समुळं ही जी काही जीवितहानी होणार आहे आणि व्यापारी पेठेची वित्तहानी होणार आहे ही टाळली जावी याच्याकरता हा रस्ता लोणंद शहरातून जाण्याच्या ऐवजी याला बायपास प्रोव्हिजन झाली पाहिजे आणि डी पीमध्ये तीस मीटरचा रस्ता हा असताना देखील हा लोणंद शहरातून जाऊ नये एवढेच या ठिकाणी आम्ही मागणीपत्र केलेलं आहे. आणि त्याचबरोबर येणाऱ्या सर्वसाधारण सभेमध्ये या विषयाबद्दल चर्चा करून त्या प्रकारचा ठराव हा संबंधित विभागाला पाठवण्यात यावा, कारण ही मागणी आज बाजारपेठेत होत आहे, व्यापारी पेठेकडून या ठिकाणी मागणी होत आहे आणि म्हणून ही मागणी याला आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन सी ओ साहेबांना हे एन एच नॅशनल हायवेच्याकडे ही मागणी करून या पद्धतीचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही सांगितलेलं आहे. या चर्चेदरम्यान सी ओ साहेबांनी सांगितलेलं आहे की निश्चितपणे एक सकारात्मक चर्चा साहेबांच्याकडे झालेली आहे. फक्त हे पुढचा जो बायपास रोड आहे त्याचं ॲक्विजिशन आणि निधी संदर्भातला प्रश्न आहे असं त्यांच्या चर्चेतनं दिसून येत आहे. पण निश्चितपणे सातारा जिल्ह्यामध्ये चार कॅबिनेट मंत्री असताना या जिल्ह्याला निधीची कमतरता भासणार नाही हा नक्कीच विश्वास एक नागरिक म्हणून या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातारा जो हायवे लोणंद शहरामधून जाणार आहे, लोणंद शहरामधून तो जाऊ नये यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या याचे अध्यक्ष आणि लोणंद नगरीचे विकास रत्न डॉक्टर नितीनजी सावंत यांच्या हस्ते आज लोणंद नगरपंचायतला आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. लोणंद नगरपंचायत साधारणपणे लोणंद नागरिकाच्या समस्या सोडवण्यासाठी असतात. ही विकासाची गंगा लोणंदच्या सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याच्यासाठी लोणंद नगरीच्या वतीनं सतरा नगरसेवक आणि दोन तज्ज्ञ नगरसेवक अशी निवडणुकीतून आलेले असतात. या सर्वांनी या लोणंद नगरीच्या माध्यमातून लोणंद नगरीच्या विकासाचा विचार केला पाहिजे. परंतु आता जो रस्ता होणार आहे हा लोणंद शहरातून साधारणपणे बावीस मीटर, त्याच्या शेजारी तीन फूट, अलीकडे तीन फूट अशा प्रकारचं नियोजन आहे. माझ्या मते अंदाजे हा रस्ता सत्तर ते ऐंशी फूट होईल आणि यामध्ये संपूर्ण बाजारपेठच उद्ध्वस्त करायचं का काय या सत्ताधाऱ्यांनी ठरवले का काय असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. त्यांचे अनेक प्रश्न असतात आणि हा रस्ता लोणंद नगरीमधून होऊ नये त्यासाठी मासिक मिटिंगला त्यांनी ठराव करावा आणि तो योग्य त्या ठिकाणी पाठवावा असं विनंती वजा आम्ही या ठिकाणी पत्र आज दिलेलं आहे. हे छोटंसं पत्र दिलेलं आहे. या पत्राची जर दखल घेतली नाही तर यापुढे आम्ही जनआंदोलन या ठिकाणी उभं करणार आहोत. त्यांचे अनेक किस्से असे आहेत की पालखीमध्येच एक या ठिकाणा जागा करून दिली आणि लोणंदचे नागरिक, लोणंदचे व्यापारी, छोटे मोठे चहावाले, टपरेवाले यांना उद्ध्वस्त करण्याचं काम यांनी केलेलं आहे. आमचं या ठिकाणी मान्यांचं एक दुकान दिसतंय, त्याच ठिकाणी लक्ष्मण शेळके एक पानपट्टी विक विकत बसतोय, शेंडग्याचं चहाचं दुकान आहे, आजही त्याच्या पुढे तार कंपाऊंड लावून ठेवलेलं आहे. आणि पालखीच्या वेळेला हे तार कंपाऊंड तोडणारे कोण होते, कोणाच्या हात यामध्ये ओले झालेत, हेही आम्ही जनतेपुढे थोड्या दिवसामध्ये घेऊन येणार आहेत. म्हणजे लोणंदच्या नागरिकाच्या हिताच्या विरुद्ध निर्णय घेण्याचं काम ही लोणंद नगर पंचायत करते. या लोणंद नगरी नगरीचे शिव आणि त्यांचे कर्म अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करतात. पालखीच्या रस्त्यावर खड्डे पडले होते, शिवसाहेबांनी चांगल्या पद्धतीने रस्ता केला, तरी हे नगरसेवक त्यांना सहकार्याची भूमिका दिसत नाही. अशा प्रकारचं काम शिवसाहेब चांगल्या पद्धतीने करत असतात. ह्या नगरपंचायतच्या विद्यमान सर्व सदस्यांनी त्याला सहकार्य करणं गरजेचं असतं. तुम्हाला जर वेळ कमी होता तर तुम्ही अगोदर नियोजन करा ना, वर्षभर नियोजन करा, पुढच्या वर्षी पालखी येईल, एकदा रस्ता केला तर तो पन्नास साठ वर्ष गेला नाही पाहिजे, अशा प्रकारचं चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करा. लोणंद नगर पंचायत रस्ते, आरोग्य, पाणी एवढ्याच सुविधा आपल्याला देऊ शकते. त्यासाठी लोणंद नगरीमधील बाजारपेठ उद्ध्वस्त होऊ नये. पाठीमागच्या काही कालावधीमध्ये ट्रॅफिक जाम, ज्ञानेश्वर महाराजांची पालखी, आमचे खोकेधारक उद्ध्वस्त केले. अशा प्रकारची लोणंदची बाजारपेठ उद्ध्वस्त होत चाललेली ती होऊ नये. आज आपल्या पाठीमागे खंडाळा असेल, पाठीमागे शिरवळ असेल, आज बाजारपेठा त्यांच्या फुललेल्या आहेत आणि आपल्या बाजारपेठा उद्ध्वस्त झालेल्या आहेत. हा रस्ता झाला तो लोणंदच्या ज्या रस्त्याच्या कडेच्या आहेत त्या सिल सर्व बिल्डिंगा तुटण्याची शक्यता आहे. त्यासाठी हा रस्ता लोणंद शहरातून होऊ नये. हे जर त्यांना काम करायचंच असेल तर बायपास आहेत, ते फलटणला झालेले राहिलेले तीनच राहिलेले आहेत, हे दुरुस्त करावेत. अशा प्रकारचं आता आम्ही आमच्या वतीनं एक निवेदन शिवसाहेबाला दिलेलं आहे, त्यांनी आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. आता यापुढे जर त्यांनी आमची दखल घेतली नाही तर लोणंदमध्ये आम्ही तीव्र आंदोलन करू आणि लोणंद शहरातील हा जो वाढलेला रस्ता आहे तो होऊन देणार नाही. एवढंच या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.